Eknath Eknath Eknath. Bhanudas Eknath Eknath Eknath.
Bhanudas Eknath, Bhanudas Eknath. Bhanudas Eknath, Bhanudas Eknath.
Bhanudas Eknath, Bhanudas Eknath, Bhanudas Eknath, Bhanudas Eknath.
Bhanudas Eknath, Bhanudas Eknath, Bhanudas Eknath, Bhanudas Eknath. Bhanudas Eknath, Bhanudas Eknath. Bhanudas Eknath, Bhanudas Eknath.
Bhanudas Eknath, Bhanudas Eknath.
Bhanudas Eknath, Bhanudas Eknath. Bhanudas Eknath, Bhanudas Eknath. Bhanudas Eknath, Bhanudas Eknath, Bhanudas Eknath, Bhanudas Eknath, Bhanudas Eknath, Bhanudas Eknath.
Bhanudas Eknath, Bhanudas Eknath.
Bhanudas Eknath, Bhanudas Eknath. Bhanudas Eknath, Bhanudas Eknath.
Bhanudas Eknath, Bhanudas Eknath, Bhanudas Eknath.
जय जय रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी निमित्त मी पंढरपूरची जे वारकरी येतं त्याच्यामध्ये मी सामील झालेले आहे आणि आज आपल्या श्री साईबाबा मंदिरामध्ये मी भारूड करण्यासाठी आले. आमचे विष्णू भाऊ, मिलिंद बापट साहेब, त्यानंतर आपटे साहेब, राजवाडे साहेब, सगळ्याच्या आग्रहाखातर मी आज इथं आले. आणि काय सांगू बाई तुम्हाला, मला 6 सुना आहेत, 6, पण कोणापासून मला सुख नाहीये. 6 सुना आहेत. आमचा जो वारकरी धर्म आहे 18 पगड जातीचा धर्म आहे, म्हणून मला पण 6 सुना आहेत. पण 6 सुना असून कोणी पण मला पाणी देईना, काही उपासाचं खायला देईना. ती माझी व्यथा तुम्हाला मी माझ्या भारुडातून सांगतो. माझं जर भारूड आवडलं तर टाळ्याचा प्रतिसाद द्यावा, म्हणजे आम्हा भारूडदाराचा हुरूप वाढतो. तसेच भारूड आवडल्यास dharmik video jaiswal आणि माऊली प्रदीप कळगावकर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रतिसाद द्याल, ही नम्र विनंती. जय जय रामकृष्ण हरी. थोडं जे उभं टाकलेली पब्लिक आहे थोडं खाली बसा, म्हणजे आमचा थोडा हुरूप येईल. 10-5 लोक का होईना, पण आम्हाला भारूड करायला थोडा हुरूप येतो, बाकी काही नाही. हे बाजूला बसलेली मंडळी इथं उभं बसा, इथं थोडं बसलं म्हणजे आम्हाला पण थोडं बरं वाटतं. बाई ग मला सासूना सासूना आणि पाणी मागो कोणा कोणा. हो बाई ग मला सासूना सासूना पाणी मागो कोणा कोणा. बाई ग मला सासूना सासूना आणि पाणी मागो कोणा कोणा.
हो बरका पाखरे साहेब, सहा सुना येतात, कोणापासून मला सुख नाही. माऊलीच्या वारीला चालले, उपाशी तापाशी चालले, सहा सुन्या संगत म्या, पण मी उपाशीच चालले, एकादशीच उपाशी चालले. पहिली सून माझी आहे मुळीची, मुळी परिवाराची. पहिली सून आहे माझी मुळी परिवाराची, आणि काय सांगू बाई तिची व्यथा. पहिली सून आहे मुळी परिवाराची. आता काय सांगू बाई तुम्हाला, एवढ्या मोठ्या केळी पडल्या, पण माझी सून मला एक केळी सुद्धा देत नाही, म्हणून मी उपाशी राहते. म्हणूनच म्हणते बाई ग मला सहा सुना सहा सुना, आणि कोणा कोण कोणा, बाई ग मला सहा सुना सहा सुना, पाणी मागो कोणा कोणा. हो ऐका माऊली, आमचा वारकरी संप्रदाय असा 18 प्रकारचा आहे. दुसरी सून आहे माझी कांबळीची. कांबळे म्हणजे आपले विष्णुभाऊ कांबळे, आपले जे ड्रायव्हर साहेब त्यांची आमची भावकी एकच आहे. दुसरी सून आहे माझी विष्णू कांबळे परिवाराची, पण काय सांगू बाई तिच्यावर लई जीवा पाड मी प्रेम केलं, काय सांगू माझी व्यथा. दुसरी सून कांबळे परिवाराची, ती खाऊ घाली ना मला जांभळ. म्हणूनच म्हणते बाई, बाई ग मला सहा सुना सहा सुना. हो तिसरी सून माझी आहे वेताळ कंपनीची, वेताळ परिवाराची. तिसरी सून आहे माझी वेताळ परिवाराची, आणि काय सांगू बाई लई माया मायेची, पण कोरडी कोरडी माया दाखवती आहे ती वेताळाची, पण एकादशीच खाऊ घालत नाही मला रताळ. म्हणून म्हणते बाई मी, बाई ग मला सहा सुना सहा सुना, आणि
पाणी मागू कोणा कोणा,
सहा सुना सहा सुना.
पाणी मागू कोणा कोणा.
हो चौथी सून आहे माझी मगर परिवारातली. बरगा मावल्यांनो, विष्णू भाऊ, चौथी सून आहे माझी मगर परिवारातली, आणि ती गेली माझ्या साईबाबा मंदिरात. तिची लई गुण गायली मी, पण काय करू बाई, एकादशी असून ती मला भगर खाऊ घालीना. तिसरी चौथी सून आहे मगर परिवाराची, ती खाऊ घालीना मला भगर. म्हणूनच म्हणते बाई, बाई ग मला हो, पाचवी सून माझी आहे मिसाळ परिवाराची. पाचवी सून आहे माझी मिसाळ परिवाराची. आणि काय सांगू बाई तिची व्यथा, लई गुणाची आहे, लई लाडाची आहे, पण काय सांगू बाई ती बी सारखी निघली. म्हणून म्हणते पाचवी सून मिसाळ परिवाराची, ती खाऊ घाली ना मला एकादशीची उसळ. म्हणूनच म्हणते बाई तुम्हाला, बाई ग मला
मला
हो, 6 नंबरची सून माझी आहे काशी. काशी म्हणजे आपली कोणची काशी माहिती आहे का? कोणची काशी? अयोध्या मथुरा माया काशी, तीर्थपुरीतली ती, तीर्थक्षेत्रातली आहे. म्हणून मी ती सून केली. बा ती तरी सून मला जीव लावीन, मला काही एकादशीच खाईन, मला चांगलं चुंगलं खाऊ घालीन आणि मी तब्येत सुधरल, मी 100 वर्षापर्यंत जगेन. पण काय सांगू बाई, ती लई गुणाची आहे. तिचं जेवढं कौतुक केलं तेवढं ती वाया गेली. सहावी सून आहे माझी काशी. आणि काय सांगू बाई, ती आहे मै सखी भाशी. आता तुम्ही म्हणता सखी भाशी आहे, तिने तर लई जीव लावायला पाहिजे. पण काय सांगू बाई, मला कोणापासून सुखच नाही. सहावी नंबरची सून आहे काशी, ती आहे माझी सखी भाशी. आणि काय सांगू माय मायल्यांनो, ती मला ठेवती उपवासी. म्हणून म्हणते बाई, बाई ग मला
मला
सासूना सासूना आणि पाणी मागू कोणा कोणा. आमचे भारुड आवडल्यास सर्वांनी माऊली प्रदीप कळगावकर आणि dharmik video jaiswal या चॅनलला सबस्क्राईब करावी, म्हणजे आमचा हुरूप वाढेल. जय जय रामकृष्ण हरी. ओम साईराम.